आता मी हे हे ना मोटर सोडते. मग दाखवलं होतं तुम्हाला, आता नाही दाखवणार. आता तिळगुळ दाखवतो. तिळगुळ सगळ्यांना दाखवणार आहे, सगळ्यांना देणार आहे, वाटणार आहे.
होय, आणि काय म्हणणार?
तिळगुळ खावा गोड गोड खावा.
तसं नाही, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
पडल पिशवी ते. अरे सांडल ना, इथं ठेव.
हम्म.
चल चल आवर लवकर, मदत कर मला.
मग चांगला दाखवलं.
आणि काय करायचं आपल्याला ह्याचं सगळ्या भाज्यांचं?
सॅलड बनवायचे.
सॅलड?
हां,
सॅलड नाही, भाजी सगळ्यांची मिक्स भाजी बनवायची. त्याला काय म्हणतात माहिती आहे का त्या भाजीला? खिंगट.
खिंगाट.
हम्म.
इथं काय झालंय? इथे इथं रक्त रक्त.
इथं
हा,
ते नख लागलं होतं.
माझा माझं नख वाढलंय, असंच वाढलं.
हम्म. हम्म. तुझं हो, तुझंच नख लागलं मला.
आणि तुझा
हम्म. आणि बघ ना मला.
आहे की
हं.
बांगडच लागले डोळ्या डोळ्याला.
होय का?
हो,
चुकून लागली होती.
आता पण दुखतंय.
होय. परीक्षा जा चालू झाली तुझी, तू तर शाळेत पण नाही गेला आज.
त्रिशम पण आला नसेल.
नाही, सगळे आले होते.
नाही, त्रिशम आला ना
आवर ना आधी, कोणाचं होतंय बघायचंय आपल्याला. चला.
मला.
आमचा रुद्रांश आहे ना, मला लय मदत करतो, आहे की नाही? पप्पा करत नाहीत ना मदत, म्हणून रुद्रांश करतो, आहे की नाही?
हम्म.
पप्पा म्हणतात लगेच, मला काय सांगू नको, तुझं तुझं कर.
हो, एक हो का? एक दोन तीन चार, चार घेतल्या. आणि असं कसं आहे माझा जादू, कसं आहे?
असं करतात का?
नाही
आपली जादू असती.
कसं ठेवलंय, काय केलंय हे तर
बघ माझं माझा हरभरा झाला, आता माझा पावटा चालू झाला बघ.
चौथं का?
हम्म.
पावटा पावटा.
पावटा
हम्म. हम्म. हरभऱ्याचं निवडून झालं माझं हरभरं. आता मी पावटा निवडायला लागले.
आता हे कोण घेत?
बघूया बघूया, चल.
मी राहिलो सरणार, तो सरणार.
का रे, मला कोण मदत करणार मग?
अरे मग आहे ना,
हम्म.
मला अभ्यास टी व्ही बघायचा, अभ्यास करायचा आहे.
अभ्यास पण करायचा, मम्मीला पण मदत करायची असती. मम्मीला कोणतरी मदत करू लागते का? लागतं का? मग तू केली पाहिजे ना.
नाही कोण. ओ काली ओ घरनं
हम्म.
नाही, ओवीची मम्मी गेली आणि ओवीचे पप्पा आले.
हम्म. मला पण खोकला यायला लागला. आवर लवकर, आपल्याला बाजारात पण जायचंय.
भांगडा आणायला.
हम्म.
आणि मला आहे ना तेलकट नसतं ते काय, त्यांना खोकला येत नाही, काय घे तसलं घ्यायचं नाही, नुसतं तसलं ते घ्यायचं, ते उलटी जुलाब होत नाही ते घ्यायचं.
हम्म. बाजारातलं सगळंच असतं ना, काही पण घेतलं ना त्याने तेलकट असतं, खोकला येतो.
ही ह्याला काय खोकला येतो इथं.
हा, गोड आहे ना ते.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म. बाजारात पण जायचंय आणि पार्लर पार्लरमध्ये पण जायचंय.
मग राहू दे बा, राहू दे मग हे आल्यावर.
हे तर करावंच लागेल ना, उद्या भाजी बनवायची ना ह्याची.
मला आहे ना
हम्म.
बाहेर गेल्यावर काय काय मला आहे ना ते मिल्कच्या चॉकलेटने काय होतं मिल्क
हम्म. खोकला येतो त्याने.
हा तर खोकला काय होत नाही.
हम्म.
हा आणि मग हार्टच्या हार्ट
आता ज्यावेळेस खोकला येतो ना, काही सुद्धा खायचं नसतं बाहेरचं.
हार्टचं
हार्टचा असू दे नाहीतर कोणती पण असू दे, लगेच खोकला येतो. हम्म. फक्त विक्स गोळी खाल्ली तर काय होत नाही. विक्स गोळी खायची मग कायच होत नाही.
मी आता अभ्यास करतो ट्युशन
कर की मग.
आणतो.
आलो मी तर समधी ठीक आहे. अयो, पडले कसं आता. हा का, ही पेन्सिल आहे, इथं टोक आहे हो का?
तू छोटा होता ना तेव्हा ती मी पेन्सिल मागवली होती.
आतमध्ये होय.
हम्म. त्याला ना त्याला पाठीमागं काय होतं माहिती का तुला?
असलं घ्यायचं काय?
Peppa Pig.
Peppa Pig ते कुठं आहे मग?
हम्म.
हा.
हरवलं. ते खेळत होता आणि हरवलं.
हं. कुठल्या ट्युशनचं आहे? हं?
हम्म.
कुठल्या ट्युशनचे? वन two
मराठीचं असेल बघ, मराठीचं राहिलंय. रुद्रांश, Rudransh,
plus three four is equal to <coughs> is equal to one. Easy one.
मराठीचा कर.
Marathi
हम्म. मराठीचं राहिलंय तुझं लिहायचं होमवर्क.
मराठीचं नको
कुठलं?
हा.
चला आता हे माझं झालं, थोडंच राहिलंय आणि आता आपण आवरून बाजारात जाऊया पटकन.